चाय ठेव, आलो.
गवळणी आलेत.
काय व्हिडिओ काढतो?
तर गावाकडे मित्रांनो आकाड पार्टीसाठी आलोय आणि हे बघू शकता सुंदर नजारा असा सकाळी सकाळी, पक्ष्यांचा आवाज बघा. हे आपलं आहे घर, हे आजोबांनी लावलेला आंबा. मित्रांनो शहरामधून आपण गावाकडं महिन्याभरातून तरी यावं, कारण काय होतं शहरामध्ये आपण असतो पूर्ण ट्रॅफिक, गाड्यांचे आवाज. इकडं कोणाची तरी बाईक आली आहे. तर आपले कल्पेश जाधव आणि बंटी सुद्धा आलेला आहे. तर व्हिडिओ चालू असतानाच कॅप्चर झालेत. एकदा हात करा. तर आपण नाश्त्यासाठी मॅगी आणली आहे. ही मॅगीचे दोन पॅकेट आणलेत. हे पोहे बघू जमलं तर बनवायचे आहेत. आणि इकडं शेंगदाणे पाहू शकता, हे मॅगी मसाला आणि हा कांदा कटिंग केलेला आहे, टोमॅटो आणि थोडीशी एकदम कोथिंबीर आहे. तर आता चहा बनवायला ठेवली आहे आणि इकडं मॅगी आपण सगळे प्लेटमध्ये काढतोय आणि मसाले बाजूला करायचे त्याच्यामधले. आणि हे मॅगीसाठी पाणी ठेवले गरम. हा
इकडून घे, हा इकडून घे.
काढतो मी थांब.
मॅगी फोडतात.
काय मग बरं आहे ना?
हा म्हातारी आहे मुंबईला आहे.
रे.
मुंबईवरून आली काल दोन दिवसापूर्वी.
हं. मावशीचा फोन येतो का?
हो बरी आहे बरी आहे.
बरी आहे.
तर पाण्यावरतून आले त्या गवळणी सगळ्या
कल्पना, आपला ब्लॉग तयार आहे.
अरे इथं उतरा की.
चाय ठेव, आलो.
गवळणी आलेत.
काय व्हिडिओ काढतो का काय तू?
उंबळवण्यात पा पाणी भरतोय.
कुंबळवण्यात पाणी नाही. हे बघ. मामाचा फोटो काढ.
हे सगळं पाण्यावरून आलेत. त्यांना नाश्त्याची सोय करायची म्हणून यांना सगळ्यांना पाण्या वाकललं होतं.
पाणी भरून जमलेत सगळे आता.
पाणी भरून सगळे जमलेत आता.
आपल्याला काय वाटलं?
हे बसलेत आता.
पोहे बनवणार सगळ्यांसाठी.
पोहे आणि चहा आणि मॅगी.
टू व्हीलर घेऊन जा.
पाणी कमी पडेल मला मॅगीला. अरे आपल्याला उकडावायची.
आज मी काढून
भाऊ टाक कांदा. बस झाला. टाक टाक अजून. अरे लागले पाहिजे एवढ्या मॅगीला. हा, बस बस, थोडासा टाक.
नाही, हा जास्त टाक.
अरे थोडासा टाक, नंतर वरनं टाकायचा. बस बस.
चला चहा प्यायला या.
थांब इथं घे, आपण भरून न्यायचेत कप. कप आधी मांड.
किती जण आहे आपण?
बनव पंधरा एक कप भर. हे नीट पीळ, नीट पीळ.
हा.
ह्याचं लग्न आहे. हा बिस्किट तयार केलेत.
पुढे
थांब ना जरा. तर आता मॅगी तयार झाली, पाहू शकता. चला आता मॅगी कशी झाली ते पण सांगा.
लवकर निघालो म्हणून बघा आता मोहन वाढतो, मोहन.
मोहन चमचे पण वाढलंच का?
मोहन कपडा घाल की रे पहिले. दोन दोन चमचे द्या.
एक नंबर.
पुरा.
हे वरती ते झालं ना मामाला. हे माझा आकाश पल्प्या.
चमचे दे रे बरं मला तिथले.
कमी कर.
अरे खा.
अरे कमी कर.
काय चमचे घे रे.
लहान पोरं.
घे.
हे- ह्याच्यात वाट.
चमचे घे ना.
चमचे, ड्रोन सगळ्यांना एकदम पद्धतशीर आणलंय.
हे नित्या, तुझ्याकडे मामाला एक वाट.
मोहन, मला दे ना.
मस्त.
मॅगी एकदम व्यवस्थित झाली होती. चहा पिली.
तुमचे अभिनंदन.
चहा आणि ए लिंबू लिंबू टी काय, lemon tea, lemon tea, पतंजलीचं biscuit खाऊन आता एकदम एकदम आता मस्तपैकी प्रॉपर मॅगी खायला बसलेत.
मॅगी खायला बसलो प्रॉपर.
आणि आता हा व्हिडिओ इथंच थांबूया मित्रांनो. आमचा हा नाश्त्याचा होता, आखाड पार्टीसाठी आलोय, तर हा नाश्ता झाला आमचा सगळ्यांचा. आज दुसरा दिवस आहे आखाड पार्टीचा. आणि आता मटन, काल राहिलेलं मटन आहे आणि त्याचं पाव आणलेत. तर एकदा हे आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा बोला रे सगळ्यांनी.
आपल्या व्हिडिओला, आमच्या व्हिडिओला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
तो तिकडे डायरेक्ट उचलून ठेवा.
लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.